उद्धवस्त भूतकाळ पाहून उज्ज्वल भविष्याकडे दुर्लक्ष करू नका. अनेकदा तुमच्या जीवनातील भूतकाळ अनेक अशा काही घटना घडलेल्या असतात, त्या कारणाने तुम्ही प्रापंचिकदृष्ट्या दुर्बल होता, काही कारणाने शारीरिकदृष्ट्या दुर्बल होता, कमजोर होता आणि मानसिकदृष्ट्याही खचून जाता. काही आघात प्रपंचावर, काही आघात शरीरावर आणि काही आघात मनावर होतात. त्यापैकी प्रथम मनाला शक्ती द्या, मनाला सावरा. मन खंबीर कराल, मन सक्षम कराल तर दुर्बल प्रपंच नेटका होईल, कमजोर शरीर सदृढ होईल, एकूणच सर्व सुखकर होईल. परंतु त्या भूतकाळातील आघाताने खचून जाल तर ते तुम्ही त्या बुद्धीत राहाल, त्या विचारात राहाल तर उद्याचे भविष्य, उज्ज्वल भविष्य याकडे दुर्लक्ष कराल. म्हणून उज्ज्वल भविष्याकडे भूतकाळ पाहून दुर्लक्ष करू नका. जय श्रीकृष्ण.